नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED या चॅनलवरती. बघा, CET sale counselling प्रोसेसमध्ये एक नवीन नोटिफिकेशन आलेली आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची नोटिफिकेशन आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे ते डिस्कस करून घेऊया. तर सगळ्यात अगोदरची गोष्ट म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढची अपडेट्स भेटत राहतील. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एक मुद्दा डिस्कस करायचा होता मला की बी अवेअर ऑफ फ्रॉड. काय असतं ना की 50,000मध्ये, 25,000मध्ये, 30,000मध्ये, 1 लाखमध्ये तुमचं सीट बुक करून देण्यात येईल असं जे पण सांगत आहे, क्लिअरली ते तुमच्यासोबत फ्रॉड करत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण ॲडमिशन होतात, मॅनेजमेंट असो किंवा स्टेट कोटाचे असो, कोणते पण ॲडमिशन असो, ते फक्त आणि फक्त सॉफ्टवेअर न होतात, मेरिटनुसार होतात. तर कोणता पण किती पण मोठा माणूस असो, कोणी पण असो, मी तर कधी असं बोलणार नाही सीट बुकिंग, पण कोणी पण असो, कोणी पण क्लिअरली खोटं बोलत आहे, फ्रॉड करत आहे तुमच्यासोबत. ठीक आहे, सांगितलं मी आता हे. चला आता पुढचं बघून घेऊया आपण एक एक करून. सगळ्यात अगोदरची गोष्ट, ज्यांना माझ्याकडून पेड काउन्सिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती संपर्क साधू शकता, फक्त व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, कारण माझं कार्ड बंद राहील, कारण मला पण अभ्यास आहे सध्या. आतापर्यंत आपले किती विद्यार्थी लागलेले आहे, तर 711 विद्यार्थी आतापर्यंत आपले लागलेले आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल, फक्त आणि फक्त चॉईस फिलिंगमुळं, लिस्टमुळं आपले 711 विद्यार्थी लागलेले आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी प्रूफ सुद्धा तुमच्यासाठी इथं आणलेला आहे, ते बघून घेऊया आपण लिस्टा कशी बनवलेली आहे. पर्सनलाइज लिस्ट आपली असते सगळ्यांसाठी, तर त्या रँक वगैरे सगळं बघून ती लिस्ट तयार करण्यात येत असते. ठीक आहे, बघितलं तुम्ही, चालेल. आता याच्यानंतरची गोष्ट, स्ट्रे वॅकन्सी आलेला आहे. ठीक आहे, आता याची एलिजिबिलिटी काय आहे, कोण एलिजिबल आहे, डेट्स काय आहे, तर सगळ्यात अगोदर डेट्स लक्षात ठेवणं अगदी गरजेचं. तर डेट्स काय आहे, तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 मध्ये जे डेट्स दिलेले आहे आपल्याला, जे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 होणार आहे त्याच्या डेट्स काय आहे, तर 2 तारखेला सीट मॅट्रिक्स आपली येणार आहे. किती तारखेला? 2 डिसेंबरला. किती डिसेंबरला? 2 डिसेंबरला आपली सीट मॅट्रिक्स येणार आहे. चॉईस फिलिंग कधीपासून आहे आपली, तर 2 डिसेंबर ते 3 डिसेंबर पासून आपली काय आहे, चॉईस फिलिंग इथं आपली करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्वाचं काय असतं, तर चॉईस फिलिंग असते, सीट बुकिंग वगैरे काही नसतं, हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं, कारण इथं आता खूप जास्त फ्रॉड होतात. हेच फेजमध्ये सगळ्यात जास्त फ्रॉड होत असतात, तर बी अवेअर ऑफ फ्रॉड्स. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलणार आहे इथलच्या पुढं की बी अवेअर ऑफ फ्रॉड्स, की सीट बुकिंग वगैरे हे काही नसतं, सॉफ्टवेअरनंच तुमचं ऍडमिशन होत असतं. ठीक आहे, फक्त तुम्ही काय करू शकतात की लिस्ट परफेक्ट करू शकता आणि त्याची प्राइस किती आहे आपल्याकडे, फक्त 1000 रुपये. ठीक आहे, आतापर्यंत आपण बघितलं पण असाल तुम्ही 711 विद्यार्थी आपले लावण्यात आलेले आहे. चालेल, सिलेक्शन लिस्ट कधी येणार आहे तर 4 डिसेंबरला. जॉईनिंग कधी आहे? 5 ते 7 December. Very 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 important. फक्त 2च दिवस दिलेले, तर तुमचे डॉक्युमेंट वगैरे सगळे तयार ठेवा. डॉक्युमेंट कोणते लागतील त्या अगोदरच व्हिडिओ टाकलेला आहे आपण चॅनलवरती, व्हिजिट करून ते तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, आता चॉईस फिलिंग अत्यंत महत्वाची आहे, म्हणून मी सांगत आहे जेवढ्या लवकर तुम्ही तुमची लिस्ट परफेक्ट तयार करून ठेवली तेवढंच तुम्हाला सोपं जाईल. कारण फक्त सिलेक्शन लिस्ट सीट मॅट्रिक्स आल्यानंतर तुम्हाला ते फक्त बघावं लागेल की हा आमची लिस्ट परफेक्ट आहे का, आणि ते चेंजेस मी सुद्धा करून देईल तुम्हाला. ठीक आहे, चालेल. आता stray vacancy round 2, stray vacancy round 2 काय आहे तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 कधी होणार आहे? स्ट्रे वॅकन्सी 2 होणार कधी आहे तर सगळ्यात सीट वॅकंट राहिल्या तर. कधी काय सीट वॅकंट राहिल्या तर, आणि हे 100% वॅकंटच राहतात सीट. ठीक आहे, तर याचा अर्थ स्ट्रे वॅकन्सी 2 राऊंड होणार आहे का तर 99% होणारच. ठीक आहे, चालेल. आता सिलेक्शन लिस्ट कधी येणार याची? त्याला चॉईस फिलिंग नसते, चॉईसेस लॉक होऊन जातात पहिल्या राऊंडलाच. तर अगदी महत्वाची गोष्ट काय आहे की 8 डिसेंबरला आपली सिलेक्शन लिस्ट येणार आहे. जॉईनिंगला फक्त एकच दिवस दिलेला आहे, 9 ते 10 डिसेंबरला. कट ऑफ डेट काय आहे तर 10 डिसेंबर आपली कट ऑफ डेट आहे. कट ऑफ डेटच्या नंतर कोणताच ऍडमिशन होत नाही. रिवाइज कट ऑफ येणार का, म्हणजे जे कट ऑफ होता 144 ओपनसाठी आणि I think 113 कशासाठी, कॅटेगरी वाल्या विद्यार्थ्यांसाठी. तर कट ऑफ रिवाइज कट off येणार का तर त्याची शक्यता मला तर कमी वाटत आहे, पण येणार तो पण येत असतो नेहमी दरवर्षी, पण यावेळेस काही पण ट्रेंड फॉलो झालेला नाही. तुम्ही पण बघत असाल कसं कसे राऊंड चालले, कसं झालं, पूर्ण काउन्सिलिंग प्रक्रियाच मागच्या वर्षी सारखी या वर्षी नाही. नवीन नोटीस काही पण पडत आहे, काही पण होऊन जात आहे. तर याचा अर्थ असा की काही पण प्रिडिक्ट करणं चुकीचं आहे. इथं जी नोटीस आली त्याच्यावरूनच मी व्हिडिओ बनवून टाकत आहे आणि मी वेगळं काही करत नाहीये. ठीक आहे, डायरेक्ट डायरेक्ट सांगत आहे मी, फक्त मला प्रिडिक्शन करता येतं की असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, हे कट ऑफ जाऊ शकतं, ते कट ऑफ जाऊ शकतं. खरं सांगितलं तर आता एवढे एवढे लहान लहान विद्यार्थी पण आले काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये. खरं सांगते मी, एक म्हणजे साहजिक आहे, ज्यांना काहीच कळत नाही ते पण काउन्सिलिंग करत आहे. तर ह्या गोष्टीचं तुम्ही नक्की निर्वारण ठेवा, कारण युट्यूबवरती आहे ना कमीत कमी लाखो व्हिडिओ पडलेले आहे जे काही पण मिसइन्फॉर्मेशन टाकत आहे. आणि आतापर्यंत मला एक व्हिडिओ माझा दाखवा ज्याच्यामध्ये मी चुकीची इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे नाही. तर बी अवेअर, जे एकदम परफेक्ट इन्फॉर्मेशन देत आहे तुम्हाला त्यांच्याकडूनच इन्फॉर्मेशन घ्या. सगळे व्हिडिओ बघत बसाल तर तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल.
म्हणजे माझं बोलणं असं नाही की कोणाचंच बघू नका, माझंच बघा, कोणाकडून पण करा, पण ज्यांना सखोल माहिती आहे तुम्ही पण माहिती घ्या त्यांच्याकडून की हे बरोबर आहे का, म्हणजे CET सेलवरती जाऊन. ठीक आहे, खरं सांगते मी, एवढे एवढे लहान लहान पोरं, या एक ज्यांची नीट चालू आहे ते पोरं मला आले होते, काय साहजिक आहे ते चूक करतील तुमच्या काउन्सिलिंगमध्ये, म्हणून सांगत आहे मी. चालेल, हे समजलं तुम्हाला. आता याच्यानंतर एलिजिबिलिटी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तर एलिजिबल स्टुडंट कोण कोण आहेत? तर एलिजिबल स्टुडंट फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त, मी जास्त एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जाणार नाही, फक्त एकच गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला, आतापर्यंत नंबर कुठंच लागला नसेल, कुठंच नंबर लागला नसेल तेच विद्यार्थी एलिजिबल आहे. ठीक आहे, क्लिअरली मेन्शन करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर का एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघितला, मी लावून देणार आहे ते एलिजिबिलिटी क्रायटेरिया पण, तर तो कन्फ्युजिंग आहे थोडा, पण त्याला मी डीप डाऊन <laughs> कन्फ्युजिंग पण एवढे असतात ना रूल की आता त्यांनी असं सरळ सरळ लिहिलेलं नाहीये की ज्यांना आतापर्यंत अलॉट झालेलं आहे ते सोडून द्या. आता मी एकदम शॉर्टमध्ये सांगितलं तुम्हाला की ज्यांना आतापर्यंत कॉलेज अलॉटच झालेला नाही त्यांच्यासाठी हे राऊंड ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, असं लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये की कॅप राऊंड 3 मध्ये ज्यांचा नंबर लागलं होतं, कॅप राऊंड 3 मध्ये ज्यांचं नंबर लागलं होतं, ठीक आहे, ते एलिजिबल नाही. कॅप राऊंड 4 मध्ये, आता कॅप राऊंड 4 मध्ये ते एलिजिबल होते ज्यांचा नंबर लागलेला होतं. ठीक आहे, समजून घ्या एकदम, हे खूप जास्त कन्फ्युजन होऊन जाईल तुम्हाला, पण एकदम सिम्पल करून देतो मी. बघा, ज्यांचा नंबर पहिले बेटरमेंट झालं नव्हतं असं लिहिलेलं आहे तिथं. फक्त तुम्ही हे बेसिक समजून घ्या की ज्यांचा आतापर्यंत नंबर लागलेला नाही तेच एलिजिबल आहे. ठीक आहे, हे बेसिक आहे, पण तरी सुद्धा ते रूल बघून खूप सारे जण कन्फ्युज होतील. खालचं तिसरा आणि तिसरा I think rule येतो, तो बघून बघून तुम्ही कन्फ्युज होऊन जातील. तर त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे बरं का, ऐकून घ्या, की त्या रूलमध्ये असं लिहिलेलं आहे की कॅप राऊंड 3 मध्ये ज्यांचं बेटरमेंट झालं नव्हतं कॅप 1, कॅप राऊंड 2, कॅप राऊंड 3 मध्ये, ते कॅप राऊंड 4 सारखे गृहीत धरण्यात येईल आणि त्यांनी कॅप राऊंड खेळला असं समजलं जाईल. समजलं तुम्हाला? आणि कॅप राऊंड 3 मध्ये, कॅप राऊंड 4 मध्ये ज्यांचा नंबर लागला होता ते एलिजिबल नसणार असं लिहिलेलं आहे. तर याचा अर्थ कसा आहे, एकदम सिम्पल, अगोदरच सांगितलं मी, ज्यांना आतापर्यंत कॉलेज अलॉट झालेला नाही तेच विद्यार्थी फक्त एलिजिबल आहे. सो I think तुम्हाला समजलं असेल. परत सांगते एकदा की चॉईसेस, जेणेकरून तुम्हाला चॉईस फिलिंग कशी करायची ते समजेल. आणि इकडच्या प्लेलिस्टमध्ये क्लिक करून तुम्ही सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू बघू शकता, महाराष्ट्रातले BAMS, BHMS, BUMS सगळे कॉलेजेसचे. ठीक आहे, so thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.